कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर.
आज रोजी सकाळी पावणे आठ वाजता एम I D सीच्या इथल्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्क होऊन डीपी लाग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळच असलेल्या एम I D C मधल्या पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केला असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्याला लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा. त्याचबरोबर भवानीपेठ, रविवारपेठ, सावरकर मैदान, होटगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये टॉवेलचं उत्पादन हे घेतलं जातं. आज बुधवार असल्यामुळे कोणी कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये, परंतु लाईटचं बाहेर खांबावर स्पार्क होऊन त्याचा इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या पंधरा ते सोळा गाड्या आपण पाणी मारलेलं आहे. त्याचबरोबर इथे खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीला आलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्यात देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉय केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि चारी बाजूने आपण या ठिकाणी पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये जे सूत आहे ते साधारणपणे केमिकलयुक्त असं सूत आहे त्याच्यामध्ये, प्लास्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये. तर त्या पद्धतीचं सूत असल्यामुळे आगीचा हे भडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्याच्यामध्ये. पाठीमागे भिंत आणि पत्रा शेड होता त्याच्यामध्ये, तर ते आपण आता सध्या जेसीबीने ते पत्रा शेड पाडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इथून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये. तर इथून आपण आतमध्ये आपण प्रवेश करू. आता आगीवर डायरेक्ट आता आपल्याला पाणी मारता यायला लागलं त्याच्यामध्ये. तर सध्या आग जी आहे आहे तरी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये. आपण आता पाणी मारून त्या ठिकाणी आपण आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत. सुदैवाने आज बुधवार सुट्टी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणी कामगार नव्हते, त्याच्यामुळे जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये. परंतु त्यांचं जे मालमत्ता लिम्स वगैरे एकच कारखाना लागलेला आहे सध्या, एकच कारखाना दिसताना, परंतु आजूबाजूला जे कारखाने होते आपण त्या ठिकाणी गाड्या लावून त्या ठिकाणी पाणी मारल्यामुळे शेजारच्या कारखान्याला कुठला धोका होऊ दिला नाही. त्याचबरोबर या कारखान्याच्या अर्ध्या पार्ट नंतर जे पुढे आतमध्ये लिम्स वगैरे होते त्याच्यावर देखील आता पाणी मारा करू आपण ते आग पुढे वाढू नये त्यासाठी आपण प्रिकॉशन घेतलेलं आहे. आणि जी आग आहे त्याच्यावर देखील आपण चार ते पाच ठिकाणावर आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये आग आता आपल्याला अजून एक पाच सहा गाड्या मारल्यानंतर आग आपल्याला ही नियंत्रणात येईल त्याच्यामध्ये.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.